कपाळावर टिळा लावण्याचे हे फायदे माहीत आहेत का? जाणून घ्या त्याचे महत्त्व आणि नियम. हिंदू धर्मात अनेक परंपरा प्रचलित आहेत. त्यापैकी एक म्हणजे कपाळावर टिळा किंवा टिळक लावणे. अनेकदा आपण देवळात गेल्यावर किंवा घरात पूजा, यज्ञ, हवन वगैरे झाल्यावर टिळक लावतो. टिळक लावण्याची परंपरा भारतात प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. पूर्वीच्या काळी लोक कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी टिळा लावायचे. राजा महाराज जेव्हा युद्धाला जायचे तेव्हा प्रथम आपल्या पूज्य देवतेचे स्मरण करून कपाळावर टिळा लावायचे. कपाळावर टिळक लावण्याचे महत्त्व हिंदू पुराणात सविस्तरपणे सांगितले आहे. कपाळावर टिळक लावण्याचे केवळ धार्मिक महत्त्व नाही, तर आता शास्त्रज्ञही त्याचे महत्त्व स्वीकारू लागले आहेत. कपाळावर टिळा लावल्याने अनेक फायदे होतात. कपाळावर टिळक लावण्याच्या फायद्याविषयी जाणून घेऊया. टिळक लावण्याचे नियम. आपल्या शरीरात सात चक्रे असतात. या चक्रांपैकी एक म्हणजे कपाळाच्या मध्यभागी असलेले आज्ञाचक्र. टिळक नेहमी आज्ञाचक्रावरच लावावा. अनेक जण टिळक अनामिका बोटाने लावतात. असे केल्याने मान प्रतिष्ठा वाढते. अंगठ्यानेही टिळक लावला जातो. असे केल्याने ज्ञान प्राप्त होते असे मानले जाते. त्याचबरोबर कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी तर्जनीने टिळक लावला जातो. देवावरील विश्वासाचे प्रतीक. धार्मिक पुराणात टिळा हा देवावरील श्रद्धेचे प्रतीक मानला जायचा, म्हणून प्रत्येक शुभ कार्यापूर्वी टिळक लावला जातो. असे मानले जाते की कपाळावर टिळा लावल्याने शांती आणि ऊर्जा मिळते. भारतात चंदन, गोपीचंदन, सिंदूर, रोळी आणि भस्म टिळक असे अनेक प्रकारचे टिळक आहेत. सात्विकता. टिळक लावल्याने व्यक्तिमत्वात सात्विकता दिसून येते. तसेच टिळक लावण्याचे अनेक मानसिक परिणाम आहेत. यामुळे आत्मविश्वासाची पातळी वाढते. याशिवाय रोज टिळक लावणाऱ्याचे मन शांत राहते. प्रतिकूल परिस्थितीतही मन विचलित होत नाही आणि शांतता अबाधित राहते. डोकेदुखीचा त्रास. असे म्हणतात की जो व्यक्ती रोज कपाळावर टिळा लावतो त्याला डोकेदुखीचा त्रास होत नाही. कपाळावर टिळा लावल्याने मनातील नकारात्मक भावना येत नाही आणि दिवसभर तुम्ही धैर्याने काम करत राहता. पापांपासून मुक्तता. हिंदू धर्मग्रंथात असे म्हटले आहे की जो व्यक्ती आपल्या कपाळावर चंदनाचा टिळा लावतो तो पापांपासून मुक्त होतो. कपाळावर हळदीचा टिळा लावल्याने त्वचा आणि शरीर तजेलदार राहते आणि हळद बॅक्टेरिया विरोधी असते. घरात खाण्यापिण्याची कमतरता राहत नाही असे मानले जाते. जे लोक पूर्वतिथीला कपाळावर टिळक लावतात त्यांच्या घरात कधीही खाण्यापिण्याची कमतरता भासत नाही. टिळा लावल्याने ग्रहाच्या दोषांपासून मुक्ती मिळते आणि भाग्य बलवान होते.